बडनेरा येथील नॅशनल ट्रॅव्हल्सचे स्वर्गीय अकरम रसूल कुरेशी यांचा बुधवारी रात्री राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर अपघातात दुःखद निधन झाले होते. या अपघाताने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली. याचेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुनराकृती पुतळा समिती व एम जी ग्रुपसह सर्व धर्मियांकडून बडनेरा शहरात स्वर्गीय अकरम रसूल कुरेशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या दरम्यान नागरिकांनी स्वर्गीय अकरम यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून साश्रुनयनांनी भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. बडनेरा येथील नॅशनल ट्रॅव्हल्सचे संचालक रसूल कुरेशी यांचे पुत्र अकरम रसूल कुरेशी यांचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर भीषण अपघात झाला होता. या अपघातात त्यांचा करुण अंत झाला. अत्यंत मनमिळाऊ सुस्वभावाचे व सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये आपला ठसा असणारे अक्रम यांच्या वृत्तीबद्दल संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली आहे. संपूर्ण शहरात शोककळा पसरली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुनर्कृती पुतळा समिती व एम जी ग्रुपच्या वतीने समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ त्यांना सामूहिक श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. स्वर्गीय अक्रम यांच्या प्रतिमेला पुष्पचक्र वाहून नागरिकांनी साश्रुनयनांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
उत्साह साजरा करने के लिए अपन सब सब यहाँ पे अपन जमा रहते हैं, अच्छा कार्य करते हैं। पर आज आप कहते हुए दुख होता है और अफसोस होता है कि हमारे अजीज दोस्त, हमारे मित्र, जिनका नाम जब भी हम लेते हैं तो एक हंसमुख, उनका एक हंसमुख चेहरा, बात करने की उनकी शैली और हर जबान पे जिस आदमी का नाम, जिस लड़के का नाम आज हमारे सामने आता है तो रहता है हमारे अजीज दोस्त मरहूम अकरम कुरैशी.
उपस्थित शेकडो नागरिक पुतळा समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये यांच्या नेतृत्वात मृतक अक्रम यांच्या परिवाराच्या घातपाताच्या संशयावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांची भेट घेऊन योग्य तपास करण्याची मागणी केली.
बॉडी मिली सर गाड़ी के पास से।
ठीक है।
ये अगर पीछे मिलती तो बात अलग थी, गाड़ी के सामने एक किलोमीटर भी नहीं है बॉडी मिली।
ठीक है, वहाँ के वहाँ के जो आई विटनेस है, वहाँ पे जो लोग हैं, उनकी भी अपन बयान लेंगे सब तरीके से, हाँ?
या कार्यक्रमाला संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम, सामाजिक कार्यकर्ते लईकभाई पटेल, स्वाभिमानीचे अजय जयस्वाल, काँग्रेसचे रज्जू बाबा, यूएम ग्रुपचे प्रमुख उमेश मेश्राम, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, सर्व जाती धर्माचे पक्षाचे प्रमुख व शेकडो नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये यांनी केलेत, तर संचालन सिद्धार्थ बनसोड यांनी केलेत.